राहून द्यायचा मग जुगाराचा द्यायचा, पियाचा यायचा.
हा.
आम्ही कोणाला हरवलं ना.
हा.
लहान जायला.
साधा काम नाही आमचा.
ऐकून तुम्ही आमचा.
ते विषय काय आहे माहितीये का? फक्त पप्पाई म्हणा पैसे, पप्पाई पैसे दिले म्हणा. मी ते घेतलं पण ना, तिकडे फुल भांडणार. कुठे गेली मम्मी? मग कुठे गेली? इथेच होती.
कुठेतरी जाईन तर मी हिला जेवण नाही जाणार. कुठेतरी जाईन ना, मी खायला देईन तुम्हाला. मी 100% येणार. काय पाहिजे? मॅकडॉनल्डमध्ये खाऊ. मी डॉमिनोजला नेणार होतो. बाई मग बेस्ट काम आहे.
चिंक्या, पिंक्या, टिंक्या तीन बॅटल्यान. आम्ही चाललो सोनकरला. ब्लॉग कंटिन्यू करायला टाइम बिनकामाचा आहे ना, काम ना धंदा. चला जाऊ द्या, काय आहे तेवढा.
काम नाही.
थोडासा.
बिना कामासाठी अभ्या.
हा, गावात उपटाचे.
गवत आणले.
गवत गावात उपटाला आणल्या बोलतो.
हेअरस्टाईल चालू आहे आणि मेन मेकअप आर्टिस्ट इकडे आहे. आता हेअरस्टाईल झालेली आहे, फायनल लुक.
आता आम्ही आहे ना इकडे सोनकार गावाच्या इकडे मस्त इकडे शेतानं फिरात लागल्या बरं. हे दोघं पुढे चालले.
चिवणी बघायला.
चिवणी बघायला चालल्या. चिवणी ना बघायला चाललो आम्ही, चालल्यावर चालल्यावर इकडं. पण एरिया कसा वाटतो बघा.
Guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे. तर आम्ही डायरेक्ट गाडीतच सुरुवात केली व्लॉगची, कारण की आम्ही चाललो आता काय चाललो, आम्ही चाललो पनवेलला. पनवेलच्या नंतर ताईना आणि मला हे सोडतील कोलंबोलीवर. मी जाईन मेकअप ट्रायला आणि हे जातील सोनखारला. तर चला सोनखारला.
पूर्ण दिवस.
आणि मी आहे ना पोचून आता माझे केस क्रिम्पिंग करायला घेतली. ते झालं, डायरेक्ट आम्ही फायनल लुक दाखवू आता.
तर आताच आहे ना आशूला आणि चैत्रालीला सोडले मी. चैत्राली मेकअपला, आशू गेली घरी. चिंक्या, पिंक्या, टिंक्या तीन बॅटल्यान. आम्ही चाललो सोनकरला. ब्लॉग कंटिन्यू करायला टाइमच नाही भेटला. आणि समोसे विमोसे इथं लोलून बसल्यान सगळी. इकडं चाकणं घेतली आबाईनी. आबाईला चाकणं लागतं ना, ते कसं त्याला जमाना कसं बाहेर निघल्यावली.
सागरा पंच.
सागर हसतोय कसला बा.
त्याला
सगळ्या जेवण आम्ही चालले आहो. भाऊ पण भेटलेले, दाखवायला नाही भेटला. भाऊ भेटलेला आम्हाला इकडं, कारण भाऊ पण बट गणपती बघायला धावत होतो. ते त्याही घरी एक रिक्षा आले ना सगळी.
चौघ जण.
चौघ जण आहेत एक रिक्षा. मस्त आहे की टाइमपास. इथं आलू फुकटचं पेट्रोल.
म्हणजे हेनले बिनकामाचा आहे ना, काम ना धंदा. चला जाऊ द्या, काय आहे तेवढा थोडासा.
काम नाही बिना कामासाठी अभ्या.
हा गावात उपटाचे.
गौरव चाल आणले.
गवत गावात उपटाला आणल्या बोलतो. चला तर आता चाललो आम्ही तिकडे, जेल्यावर दाखवतो तुम्हाला आम्ही कशासाठी आलो. म्हणजे कशासाठी आले तो नाही सांगू शकतो, तो सस्पेन्स आहे जरा.
हा, जेव्हा सक्सेस होईल तेव्हा.
त्याला टाइम आहे अजून.
हा त्याला टाइम आहे अजून, कशासाठी आले तो ना सांगू शकत.
त्याला टाइम आहे अजून.
पण आम्ही तिथे जो काम वगैरे काय धमाल घालू आता ती ती दाखवू शकते आम्ही थोडाफार. कारण की कसा आम्ही गरीब माणसं आहोत, मी गरीब आहे, मी 20 वाला दंडा पितो.
20 वाला सांगा
दाखव रे माझा 20 वाला दंडा यो. पण काही कसं आहेत माहिती आहे की 55 वाली बासुंदी 20 वाली समजून येतात.
आणि सागर बोल ना, सागरने आणली.
55 वाली बासुंदी 20 वाली समजून आणली आणि दोन दोन लोकांचा पोट मारला.
अरे मला काय माहिती आहे आब्या.
त्यांना दोन थंड पाहिजे होतं, त्यांना दोन थंड नाही आणलं, पण 20 वाली बासुंदी समजून 55 वाली बासुंदी आणली.
इज्जत की सवाल था ना भाई का.
हातान घेतली ना मग विचारतं प्राइस किती, बोलतो मला माहित होता, बोलतो यो मला माहित होता, बोलतो 55 ला आहे बोलतो.
त्याचे भाई इज्जतचा विषय होता म्हणून घेतलं.
दोन लोकांचा पोट मारला त्याचा काय रे भुताव.
55 रुपये म्हणजे
कोण दोन लागा
माझा तिकडे त्याचा तुषारचा ना.
का तुम्ही थंडा पिलास ना?
तुषार बोल ना, तुषार तुला थंडा प्यायचा होता ना मग.
25 दुने 50 आणि 55 रुपये ना, म्हणजे ते अडीच अडीच रुपये, दीड दीड रुपये,
ए
तो हिसाब करायला लागला बा.
अडीच अडीच रुपये म्हणजे 25 दुने 50 आणि ते दोन
ए नाही सागर.
तर चला आता डायरेक्ट जेल्यावर भेटू आम्ही.
27, 27.5.
आता आम्ही ना इकडे सोनकार गावाच्या इकडे मस्त इकडे शेतानं फिरात लागल्या बरं. हे दोघं पुढे चालले, चिवणी बघायला चालल्या.
चिवणी बघायला.
चिवणी ना बघायला चाललो आम्ही, तल्यावर चालल्या तिकडं. पण एरिया कसा वाटतं बघा, एक नंबर दिसतं ना, असं काहीतरी हिरवल मजेशीर. चिवणी चिवणी तेव्हा इथं कोणतरी जाळ टाकला बघ आले अंक. आणि आम्ही आता आहे ना इकडे बघा चिखला चिखलांशी चालले हो तिकडं.
जाम भारी वाटतंय रे.
चिवणी चिवण्यानं चालले ते. बांध मस्त आहेत पण एक नंबर आहे सागर, वाटतं भारी पण एक नंबर बघायला पुरं. नंतर इकडे बिल्डिंग बांधल्या सागर, खपला ना सगळा.
सागर खड्ड्यांमध्ये मोठा शिवरा आहे.
शिवराय बोलता खड्ड्यान द्या.
माझा म्हणणं आहे तू उतरावा शपथ.
इकडे आहे ना आता माझी हेअरस्टाईल चालू आहे आणि मेन मेकअप आर्टिस्ट इकडे आहे. आता हेअरस्टाईल झाली ना, फायनल लुक आम्ही दाखवू डायरेक्ट.
सेक्शन पिन दे.
आणि आताच आहे ना माझी तयारी झाली आणि लुक बघा कसला भारी झालाय. आणि माझी मेकअप आर्टिस्ट. तर आम्ही आता बघू गार्डनला चालू फोटोशूट करायला. पहिले इथं काढून घेतो, त्याच्यानंतर जाऊ गार्डनला.
कोणच नाही येणार. कारण की आज आमच्या आजी मम्मी.
थांबा, चालूच आहे ना फोटो या, कारण अंधार पडेल गार्डनला जायला.
बसल्या.
मेरा.
गार्डनला जायचंय ना, अंधार पडत. थांब बाजू, अरे ते बाजू ना तू.
आणि आम्ही आता सागरने अशी जागेवर चालवले आम्हाला. रस्ता बघा.
मंदिर आहे बघ कसला भारी पुढं.
मंदिर सोडून दे, रस्ता बघ पहिले झाल्या. पुढची गाडी आली की धांदल उडीन.
मंदिर बघ कसलं भारी वाटतंय. मंदिर बघ.
अरे वा, मंदिर आहे पुढं.
समोर बघ कसला भारी वाटतंय.
रस्ता बघा कसा आहे एकदम, एक गाडीचा पण चार साईडला हिरवल.
देवलान चाललो पाया पडला.
देवलाच चाललो, पाय पडायला.
पाया पडायला आशीर्वादम. आणि आता आम्ही आहे ना इथं मठाच्या परिसरात आलो. यो बघा मठ मंदिर, खतरनाक रे. हे बनतंय अजून. तर आम्ही सहज असं बघत बघत आलो होतो. चारी साईडला जंगल, खाडी जंगल.
आणि आता आहे ना मी फ्रेश वगैरे होऊन आलो, मेकअप सगळे उतरवले आणि मला आता पप्पा नेवाला हे अजून काही सोनखारला असतात आणि ताई मला सोडायला आली. आणि यांना नक्की DM करा. आणि यांचा बेस पण एकदम खूप आणि यांचा मेकअपचा बेस आहे ना तो एकदम लाईट वेट आहे आणि खूप चांगली मेकअप आहे. तर यांना नक्की मेसेज करा, मी इन्स्टाला टाकेलच ID. आणि आता आहे ना मला पप्पा आला तर नेवाला, तर आम्ही चाललो आता घरी. तर चलो घरी येऊन आहे ना मी इथं घेतलाय जेवायला. तर चलो मस्त की चिकन फ्राय आणि लॉलीपॉप, तर मी घेते जेवून. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झाली आणि एक इथे मी उकडली बटाटे, एक इथे मम्मी बनवतात आणि पप्पांना पाहिजे चपात्या. तर मी घेते आता बटाट्याची उसळ बनवायला. तर चलो. आणि हे पण असं लवकर उठून फ्रेश वगैरे झालं, कारण की आता कुठेतरी जातील, त्याच्यानंतर आम्ही जाऊ कामोठ्याला स्कूटीवर.
कुठेतरी जाईन तर मी हिला जेवण नाही जाणार. कुठेतरी जाईन ना, मग खायला देईन तुम्हाला. मी 100% येणार. काय पाहिजे? मॅकडॉनल्डमध्ये खाऊ. मी डॉमिनोजला नेणार होतो. भाई मग बेस्ट काम आहे.
99 वाला मेल का व्हेज 99 वाला मेल का पण.
हे पण काय फायदा आहे डॉमिनोजला जाऊन? सोमवार आहे. चल निघाल, मला यायचं नाही.
अरे तो मला टेस्ट करायचा आहे, मी केला ना मागच्या वेळेला. दोघं जणांना दोन घेईन वेगवेगळा.
बघू जा.
आमच्या इकडे आहे ना इडलीवाला भैया आलाय, तर चालू मेंदूवडा आणायला ताईना आणि म्हणा. तर चलो. आणि इकडे आहे ना आता मी घेतलाय मेंदूवडा इडली खावाला. इकडे मम्मी बसला, मम्मीच्या उपासाचा खावाला.
लोक असतात मला.
तर आम्ही घेतो आता जेवून, जेवून म्हणजे खाऊन.
हा नशीब बापासला जुगारा वगैरेचा नान नाही हो, न तर आपल्याला रस्त्यावरच.
राहून जायचा मग जुगाराचा जायचा, पियाचा यायचा. आम्ही कोणाला हरवलं ना नान जायला कोणतं काय ऐकून नाही तुम्ही आमचा.
हा हा, साधा काम नाही आमचा, आमचा साधा काम नाही. आमचा मन म्हणजे निस्ता इतपाट लिहिला.
पण आम्हाला काय केलं नांदा आहे, पण आम्ही काय करायला जातो जुगाराला जातो पैसे.
हा जुगारे करायला जाता हो.
मम्मी आज फुल इमोशनल झालेली आहे. बघू शकता काय तुम्ही, फुल इमोशनली झालेली आहे. विषय काय नाही, फक्त पप्पांनी मना पैसे दिले, मम्मीला दिले नाही. ते विषय काय आहे माहितीये का? फक्त पप्पाही मना पैसे, पप्पाही पैसे दिले मना, मी ते घेतलं पण नाही, तिकडे फुल भांडणार. अय अय पैसा तशंकल हल. आई ग, आई ग, ए ए ए ए पैसा कुठे गेली?
शिवायकाच असते.
आज कुठे तुझी मी वरती. आई आहे ना, काही ना, म्हणून टेरिस वाले खाली असं. होय, कुठे गेली? टोली वरती आहे ना?
खाली असतील, खाली.
खाली. कुठे गेली मम्मी? मग कुठे गेली? इथेच होती, खाली आली बोलली. मम्मी पळाली वाटतं नाण्यांच्या इकडे. आज मम्मी जोरात घेतलेली. मना का समज ना, मी फक्त चिमीत होतो. ए चैत्राली, निघ चाल.
आता आहे ना, आम्ही तयारी वगैरे केली आणि चाललो कामोठ्याला, कारण की मला ड्रेस आणायचा आहेत म्हणून.
गप रे.
म्हणजे
अरे गप रे, अरे गप.
पहिले जाऊ बँकेन खारघरला, त्याच्यानंतर जाऊ कामोठ्याला आणि त्याच्यानंतर वॉडीचे इथं पाटी.
लागला ना?
ना.
लागला ना?
ना ना ना, शपथ ना लागला.
ए, लागला ना?
याला वाजला म्हणून मी घाबरलो.
लागला.
ना लागला. ओढी काय देशाल तुम्ही?
चापट, ती पण फ्री, बिलकुल फ्री.
मला मला असं बोललं ना तुम्ही का ह्यातला काय देशील.
पैशान बोललीस तर पैशान.
आणि आता आहे ना मी ड्रेस घ्यायला आले, जिथून मला कॉलेब्रेशनला कपडे येतात, म्हणजे साडीवाला भाऊ ही यांची आयडिया आहे. इथं सगळ्या साड्या आहेत कामोठ्यामध्ये. यांचा आता शॉपचा चालू आहे. आता सध्या मी ड्रेस सिलेक्ट करते. एवढं साईजचं माझ्या साईडला गड आणि खूप सॉफ्ट फॅब्रिक आहे आणि चांगला चांगला पॅटर्न आहे. नक्की या तुम्ही. स्मॉल आहे हा. कलर पण बघा, काहीतरी युनिकच पॅटर्न आहे, मस्त मस्त. इकडे आहे ना, मी आता घेतली समोसा भाकरी खावाला, लोणचा, चटणी. तर चलो, एक खपला का दुसरा घेईन. तर मस्तपैकी खाता आता मी. आणि इकडे आहे ना, मी घेतला खावाला आणि इथे पण बसला समोसा खावाला. Hello guys, good evening. तर आमची इव्हिनिंग मगाशीच झाली माझी. तर डायरेक्ट जेवण बनवायला आलो किचनमध्ये उठल्या उठल्या. एक तर पहिले मी बनवलं वरण, त्याच्यानंतर मी ठेवली भाजी. आणि इथं मम्मी पण कसली तरी माठाशी, लाल माठ कसली तरी भाजी अशी बनवत ठेवली. तिला मी घोटली मारते. आणि सध्या तर आले भात आणि भांडी घासून घ्यायची आणि मिरच्या तलाच्या, शेवड्या तलाच्या. एवढा सगळा झाला ना. एक इथे बाजू भाजी होत आमची. अशी हुशार माणसं कुठे बघितलीत का तुम्ही?
तिथं अर्ध्या आलो ना पाणी उबला बोल ना, कौशन ना उबला, अर्ध्या आलो ना पाणी उबला.
या आकाराने असाला येड्यावर अख्खं भिजलं बा. हुशार पोर आहे आमचा.
झाली वापला.
इकडे आहे ना, आता मी घेतला जेवायला. इकडे बसला पप्पा, इकडे मम्मी. आम्ही घेतो आता जेवण. आणि आताच आहे ना माझं जेवण वगैरे झाला आणि मी घेते भांडी घासायला. भांडी घासल्याच्या नंतर मला साडी घालून व्हिडिओ पण बनवायचा. मी पटकन घेते भांडी घासून, नंतर बनवते.